कोल्हार भगवतीपूर येथील ग्रामस्थांच्या वतीने पत्रकार दिन व पोलीस स्थापना दिनानिमित्त पत्रकार बांधव तसेच पोलीस दलातील बांधवांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यासाठी कोल्हार भगवतीपूर व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Snow Music Studio.
आमचे मित्र शांभव गोसावी व मी आपल्या माधव पाटील चौकात कोल्हार बुद्रुक येथे आमचे तमाम मित्र, पत्रकार मित्र व आमचे पोलीस मित्र यांचा सत्कार करण्याचा जो कार्यक्रम ठेवला होता, ते पत्रकार दिनानिमित्त व पोलीस दल स्थापना दिनानिमित्त ठेवण्यात आलेला होता. त्या या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिले, त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो व सर्वांनी आमचा सत्कार घेतला व या कार्यक्रमास गावातले सगळे प्रमुख उपस्थित होते. मी त्यांचा पण याबद्दल आभार मानतो व राहता तालुका अल्पसंख्याक काँग्रेसच्या वतीने व तमाम कोल्हार बुद्रुक व भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व इथून पुढं आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम ठेवू अशी शांभवची पण इच्छा आहे. आम्ही प्रयत्न करू का दरवर्षी असा हा पत्रकार व पोलीस यांना मिळून, ज्यांचा जो 36चा आकडा कायम म्हणतात लोक का पोलीस आणि पत्रकार यांचा 36चा आकडा राहतो, पण आम्ही ते एक असा कार्यक्रम ठेवला का तो 36चा आकडा 63चा झालेला आहे व आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम ठेवण्याचा प्रयत्न करू व सर्वांना परत एकदा या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो व सर्व आलेले गावकरी व पत्रकार व पोलीस मित्रांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमचे मित्र श्याम गोसावी आणि हाजीबाबा शेख यांनी कोल्हार भगवतीपूरमधील पत्रकारांचा 6 जानेवारी हा पत्रकार दिन असतो आणि 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दलाचा दिवस, याचं औचित्य साधून त्यांनी जो पत्रकार आणि पोलीस मित्रांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे माधवराव पाटील चौकात. आजपर्यंत जे पत्रकारांचे जे सत्कार होतात ते हॉलमध्ये, रूममध्ये असे सत्कार झाले, परंतु आज श्याम गोसावी आमचे मित्र, शिवसेनेचे नेते माजी आणि बाबाभाई यांनी जो उपक्रम सुरू केला का पत्रकारांच्या जीवनामध्ये अशा काही घडामोडी घडत असतात. पत्रकार हा समाजाला वंचित घटकांना न्याय देण्याचं काम करीत असतो आणि न्याय देताना अनेकजण दुखावतात. काही लोकांना न्याय मिळतो, काही जण दुखावतात. हे पत्रकारांची तारेवरची कसरत असते आणि पत्रकाराला आपल्या पेपरचे ध्येय धोरणं, समाजाचे धोरणं, समाजातील वेगवेगळे चित्रविचित्र घटक यांच्या मध्ये राहून त्यांच्याच बातम्या छापायच्या असतात आणि अशा या बातम्या छापित असताना काही लोक दुखावले पण जातात. तरीसुद्धा कोल्हार भगवतीपूर सारख्या ठिकाणी पत्रकारांनी कधीही कुठल्याही प्रकारे पक्षभेद, मतभेद न करता आपल्या लेखणीने न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पत्रकार दिनानिमित्त आपण जो कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमाला आवर्जून खूप मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहिलेत, पत्रकारही उपस्थित राहिलेत. सकाळचे पत्रकार असतील, सार्वमतचे असतील, पुढारीचे असतील, पुण्यनगरीचे असतील, वेगवेगळ्या चॅनलचे पत्रकार असतील, या सर्वांचा या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल मी सर्व पत्रकारांच्या वतीने आमचे मित्र संयोजक हाजीबाबा वैशेख आणि शांभव गोसावी यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि भविष्यात असाच पत्रकार, पोलीस आणि समाज यांनी एकत्र येऊन समाजहिताच्या गोष्टी कराव्यात अशी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्ताने व 2 जानेवारी 1961ला पोलीस दल स्थापन झाल्यानिमित्ताने आज या ठिकाणी पत्रकार आणि पोलीस यांचा सर्व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता आणि त्या सत्काराच्या निमित्ताने सर्व या पत्रकार बांधवांना आणि पोलीस बांधवांना त्या ठिकाणी फेटे बांधून त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. त्याचं महत्त्व सर्वसामान्यापर्यंत गेलं पाहिजे हीच भावना आमची होती. त्याप्रमाणे आज या ठिकाणी त्यांचा सन्मान सोहळा पार पडलेला आहे. हा सन्मान होत असताना पत्रकारांच्या भावना आपण सर्व जाणून घेतल्या पाहिजे, कारण सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ती लेखणी खूप महत्त्वाची असते. सर्व ठिकाणी सर्व हत्यारच वापरली जात नाहीत, तर त्या ठिकाणी ही पेनाची लेखणी सर्वांना न्याय द्यायचं काम करत असते. आणि त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना ज्यावेळेस मुंबईवर हल्ला झाला अतिरेक्यांचा, त्या अजमल कसाबला पकडण्यासाठी तुकाराम ओंबळेने फक्त काठीचा वापर करून त्याला पकडलं, म्हणजे त्या ठिकाणी AK-56ही नव्हती. आणि हेमंत करकरे जे शहीद झाले, तुकाराम ओंबळे जे शहीद झाले, त्यांना खरी श्रद्धांजली असणार आहेत. कारण पोलीस दल स्थापन झाल्यानंतर एक ना अनेक हल्ले पोलिसांवर होतात, पोलीसही त्याचा प्रतिकार करून समाजाला न्याय द्यायचं काम करतात. म्हणून भावना एकच असते का यांचा कुठंतरी विचार केला गेला पाहिजे, अशी भावना यातून आम्ही त्या भावनेच्या पोटी आज तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक हाजी बाबाभाई व मी श्याम गोसावी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिववंशीय दशनाम गोसावी समाज, आम्ही दोघांनी ठरवलं की हा कार्यक्रम इतर ठिकाणी न घेता स्वर्गीय माधवराव दादा चौकामध्ये घ्यावा अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही तयार केली व त्याला सर्व ग्रामस्थांनी साथ दिल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. हीच अपेक्षा आम्हाला सर्वांकडून राहणार आहेत. याही नंतर अशा महत्त्वाच्या दिनी जे जे काही आयोजन असेल त्या त्यावेळेस आम्ही निश्चितपणे करू अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि याबद्दल पोलीस दलाला व त्याचप्रमाणे पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.